राम झोपलेला आहे आणि आरोही राग आलाय. झोपत नाही, नुसती मस्ती, उन्हात तानात खेळण. रागवली तर रडत होती, आता चुपचाप बसली आहे दरवाजाच्या मागे. या लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, तुमचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? ये ना गुड्डन, ये बोलते का? ये गुड्डन. जेवण वगैरे झाला का सर्वांचा? आमचं तर जेवण वाजच आहे. तर गुड्डनसाठी नाश्ता करून दिली होती, तर तेच खाल्ली. तर जेवण करायला वेळ आहे. ये ना गुड्डन. गुड्डन राग आलाय, बिलकुल झोपत नाही, नुसती मस्ती करते. एक मिनिट झाले आहेत, लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. बाहेर मस्तपैकी शेवड्या मस्त वाळू टाकलेल्या आहेत, आलू तळून आणलेले आहे चक्कीवरून. ये ना गुड्डा, झोपून जा. जेवण देऊ का? आ देऊ का जेवण? किती ऊन, 11:45 वाजले तरी पण ऊन खूपच आहे बापा. बाहेर आतमधूनच बाहेर बाहेर तर इच्छा नाही बाहेर जाण्याची. पास्ता खाते का मग केलेला? आ खाते का? ऐकतच नाही, किती पण सांगा मुलांना ऐकतच नाही, आपल्या मनानेच करते. स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. 3 मिनिटं झाले आहेत, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
राम पाळण्यातच झोपते, पाळण्यातच त्याला झोप लागते, पाळण्यातच झोपलेला आहे. दिवाणावर झोपतच नाही, पाळण्यातच पाहिजे त्यांना झोपायला. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनेलला सपोर्ट करा. येते का बोलते तू गुड्डा? 4 मिनिटे झाले आहेत, लवकर या लाईव्ह मध्ये. भूक लागली? जेवण देऊ का म्हणते की नाही? भूक नाही लागली तुला. बसले. खाली नको बसू गुड्डन, ये दिवाणावरती ये. ये ना. लहान मुलांना पण आपण काही म्हणायला गेलं लवकर राग येते. पाटलं मी पाटलं. 5 मिनिटे झालेले आहेत, लवकर या लाईव्ह मध्ये. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. झोपते का गुड्डन? झोपते? झोप म्हणजे तुझं झोपतही नाही.
इकडं आली का कुठं? का गरम आहे? ते गरमच राहते. ये वरती ये ना. आ ये. झोपतही नाही, झोप म्हणते त्या. म्हणजे रात्री असं लवकरच झोपते, जेवण नाही करत, झोपून जाते. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. ये ना का, राग कशाचा आला तुला? मग माग माग उभी राहते, मग पडली असती तर तूच पडली असती ना. आधीच अगोदर हाताला लागलाय. अशी माग उभी राहून जाते, लक्ष नाही राहत ना, चुपचाप राहते. पडत असती तर म्हणून रागवली. अगोदर तर हाताला लागला, आणखी लागला तर मग तूच रडशील ना. लवकर या लाईव्ह मध्ये, कमेंट करा, लाईक करा. 8 मिनिटं झालेले आहेत, 8 मिनिटं. ये इथं बस गुड्डन, बस ना. हम्म. बसले. बसले. बस.
ना मस्त झोपलेलं आहे. पाळण्यात झोप लागते त्याला. आपण अगोदर मस्त झोपून जाते, मग स्वतः उठल्या तर दुसऱ्याला झोपू नाही देत मग.